नमस्कार. आज दुपारनंतर म्हणजे आज अठरा मे शनिवार दुपारनंतर महाराष्ट्रातील या अठरा जिल्ह्यांना जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तविला आहे. याचे विशेष कारण म्हणजे आग्नेय राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली असून त्यापासून मध्य महाराष्ट्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा स सक्रिय झालेला आहे. याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे आज दुपारनंतर नगर, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, बीड, लातूर, हिंगोली, नांदेड, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवला असून पावसादरम्यान वाऱ्याचा वेग हा जोरदार आणि विजांसहित पाऊस राहील अशी शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. आणि हे अवकाळी पावसाचे वातावरण पुढील दोन दिवस दुपारनंतर दररोज कायम राहील अशी शक्यता वर्तवण्यात आली असून दोन दिवसापासून पावसाची उघडीप राहील अशी ही शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अशाच हवामानाच्या बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.